नियम काय है? हाँ.
हिंदी आता तुमको?
हिंदी नहीं येत.
तो फिर?
तो फिर म्हणजे तकलीफ क्या मतलब?
क्या तकलीफ है? क्या दिक्कत है?
दिक्कत क्या मतलब?
नहीं मराठी आता मेरे को, नहीं आता मराठी, क्या करेगा फिर?
क्यों नहीं आता? क्यों नहीं आता?
क्या करेगा?
तो मराठी में बात करो ना तुम.
क्या करेगा?
क्या करेगा मतलब?
क्या करेगा फिर? मराठी नहीं आता तो क्या करेगा?
रिसीविंग लेना है कि नहीं लेना है? लेना है कि नहीं लेना है?
तू रिसीविंग देने है, क्या करने है? मराठी सिखाना है मेरे को.
मराठी सिखाना है मतलब?
क्या हाँ, तो आराम से बात कर फिर.
इतना एटीट्यूड से बात मत करो सर. एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ मैं. मैं एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ.
क्या बता रहा है उसको? मराठी नहीं आता तो क्या करेगा फिर?
क्या बता रहा हूँ? पहले मराठी बोलता है, फिर हिंदी बोलता है. पता है क्या मैं कौन है?
कौन है?
कौन है पता है मैं?
कौन है?
मनसे का अध्यक्ष है मैं नवी मुंबई का.
कौन है? नहीं आता मराठी, क्या करेगा फिर?
नहीं आता है ना?
ना तर मराठी शिकायचं.
मराठी बोल. मी माफी मागतो, मराठी माणसाची माफी मागतोय, बोल. मराठी माणसाची मी माफी मागतो, बोल.
राजसाहेबांची मी माफी मागतो.
राज ठाकरे साहेबांची, बोल.
क्या?
मराठी येत नाही तुला?
मराठी मराठी बोल अभी.
मराठी मराठी बोल.
चल.
कधी आला तू?
चल, इधर से बाहर निकल.
एक मिनिट, एक मिनिट. तू कधी आला?
काम नहीं करने का इधर.
कधी? मुंबईत कधी आला? एक मिनिट, मुंबईत कधी आला? कधी येऊन काम करतो इकडे? मग काय उपटवतोस का इकडे? मराठी भाषा येत नाही का तुला? ठीक.
जिसको मराठी आता है, ज्याला मराठी येते त्याला तू शिकवणार?
बोलायची स्टाईल आहे ना ती बदल.
उसको तू चिल्लाएगा?
आणि सर, अजून एक हा इम्पॉर्टंट, हा काय बोलला माहितीये का? की तुम रिसिविंग देने आए हो कि हमको मराठी सिखाने आए हो?
एक मिनट, मैंने ऐसा नहीं बोला था आपको.
मेरे पास रिकॉर्डिंग है भाई, दिखाऊं क्या?
तुम्ही असं का बोललाय? मराठी नाही बोलायची.
कुठून आलास तू? कुठून आलास तू?
मराठी बोलणार नाही असं का बोललाय?
पहिला तर त्याचं नाव विचारतो, कोण आहे तो.
तुम्ही रिक्वेस्ट केले का त्याला की नाही, मला मराठी येत नाही, मी हिंदीमध्ये बोलतो, असं रिक्वेस्ट केली? तुम्ही आल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर असे का भडकले? तुम्हाला जर माज असेल ना की तुम्हाला हिंदी येते, मराठीत बोलणार नाही, तर तुम्ही तुमच्या गावी जाऊन नोकरी करायची, इकडे नोकरी नाही करायची. इथल्या लोकांना मराठी हिंदी शिकवायची नाही, कळलं? तुमचा माज उतरवायला आहे ना, एवढे लोक काफी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना काफी आहे तुमचा माज उतरवायला.
आणि मुंबईत आहे ना, हे ऐक, तुझी गोष्ट ऐकायला आलो नाही. मुंबईमध्ये मराठी माणसाचा हक्क पाहिलाय. तुम्ही कुठून येणार?
तू इकडची- कान पकड के सॉरी बोल.
1500 किलोमीटरवरून. सॉरी बोल, चल.
कान पकड के सॉरी बोल.
सॉरी बोल.
सॉरी बोल लवकर, सॉरी बोल.
अरे बोल ना.
अरे कान पकड बोल.
सॉरी बोल.
अरे भाई, हात चालतील, कशाला डोक्याची वाट? सॉरी बोल. कान पकड, हात पकड, कान पकड के सॉरी बोल.
लवकर कान पकड.
कान पकड़ तो ऊपर जाके लेके, ऊपर जाके लेके जा, तो ऊपर लेके जाएंगे.
जल्दी कान पकड.
आपके सामने.
समोर ये असा आणि कान पकड.
सॉरी बोलो दोनों.
देऊ का फटका? चल लवकर कान पकड.
सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी बोल ना.
कान पकड.
अरे कान पकड, सॉरी बोल.
उलटा
सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल.
मराठी माणसाची माफी माग, माग.
पकड कान, कान पकड.
लवकर, आता एकच बसणार पाहिजे, खूप बसेल. लवकर कान पकड.
कान पकड.
कान पकड.
ए,
अरे, कान पकड.
कान.
तुला ते कळत नाही का?
पकड हे.
सॉरी बोल, चल, उद्या
पकड. सॉरी बोल के.
खाली कर.
खालती बस आणि एवढं.
पकड खाली.
मराठी माणसाची माफी माग.
लवकर, अजून फुट अजून.
पकड़ के बोल रहे, नहीं तो मारेगा अभी.
मराठी माणसाची माफी माग.
कान पकड, कान पकड. राजसाहेबांची सॉरी आणि मराठी माणसाची सॉरी माग.
मराठी बोलत नाही, जे करायचं ते कर.
इथे राहायचं ना तर मराठी शिकायचं.
मराठीत बोल. मी माफी मागतो, मराठी माणसाची माफी मागतोय बोल. मराठी माणसाची मी माफी मागतो बोल.
राजसाहेबांची मी माफी मागतो.
राज ठाकरे साहेबांची बोल, मी माफी मागतो.
आणि पुढे मी मराठी
यापुढे यापुढे मराठी माणसांचा मी भाषेचा बोल, बोल, मराठी भाषेचा मी सन्मान करीन. याच्या पुढे मराठी शिकीन, शिकीन.
सीख रहे हैं उसको, वो सिखा रहा है तो तेरे को क्या तकलीफ हो रहा है क्या?
कळलं का?
बात करने का तकलीफ तो फिर कैसा हुआ? मेरा पूरा वीडियो है हमारे पास, समझा क्या? तू भी बोल.
आप बताओ, आप बताओ. एक सेकंड, एक सेकंड, क्या हुआ था मेरे को बताओ. ठीक है, चलो मैं बोलता हूँ, मैं मानता हूँ मेरी गलती हुआ, मैं आपसे माफी मांगूंगा अगर मेरा गलती रहेगा तो. खाली बोलो मैंने क्या. मी फक्त सांगतो, मी तुला काय केलं, फक्त मला एवढं उत्तर दे. भाई, तुला काय बोललो मी?
मराठी
मराठीत बोललो का नाही?
मराठी शिक तू, शिक मराठी.
तू मला काय बोलला?
आम्ही कामाबद्दल नाहीये, पण शिकलं पाहिजे मराठी.
तू काय बोलला? मला मराठी येत नाही. मी तुला काय बोललो? मला हिंदी येत नाही. तू काय बोलला?
तुला मराठी बोलता
युपीला गेल्याच्या नंतर मराठीत हिंदीत बोलला. मी कशाला
मराठी शिक, मराठी शिक, मराठी शिक, शिक.
हो सर, तुम्ही मला काय बोलले होते?
तुमचा ॲटिट्यूड काय आहे? हे
मी मराठी येत नाही मला.
तुमचा ॲटिट्यूड काय आहे? तुम्ही ॲटिट्यूड काय? तुम्ही कुठे कुठे काम करताय?
ॲटिट्यूड
तुम्ही महाराष्ट्रात काम करताय ना? मग तो जर मराठीत बोलतोय, तुम्ही सांगता मला मराठीत बोलायचं नाही. त्याने तुम्हाला सांगितलं हिंदीमध्ये बोलू नका म्हणून. मग त्याने काय बोलला? मराठीत बोलला. तुम्ही काय सांगता मराठी बोलणार नाही? काय करायचं का? तुमचा व्हिडिओ आहे, तुमचा व्हिडिओ आहे.
रेकॉर्डिंग आहे पूर्ण आमच्याकडे.
की हिंदीमध्ये बोल. तू मला बोलणार ह्याला हिंदी बोल. तू इकडे तिकडनं येणार 2000 किलोमीटरवर इथे आणि शिकवणार याला हिंदी बोलायला.
आणि आम्हाला शिकवणार तू
का शिकणार तो हिंदी? का शिकणार?
आमची मातृभाषा
जेवढा जेवढा झाला तमाशा तेवढा उद्यापासून सगळं मराठीमध्ये शिकायचा प्रयत्न करायचा आणि कोण आले ना उर्मट उत्तर दिले ना तर असेच फोडणार मग.
आणि भाई, माझी गाडी तर कंटिन्यू येते, ही गोष्ट डोक्यात टाका. नाही सर, माझी ऍक्च्युली काय होणार?
अरे थांब रे, हे नंतर तुझं हे करणार.
ते तुला काय होणार नाही, टेन्शन घेऊ नकोस.
तुला गाडीचं काय नाही झालं, त्यांना सांगितलं त्यांना.
कोण आहे तुमचे मॅनेजर? कोण आहे?
बोलवा त्यांना, बोलव त्यांना. मॅनेजर कोण आहे त्यांचे?
कुठे आहे तुमचे मॅनेजर?
मॅनेजरला बोलवा तिकडे. कोण आहे मॅनेजर?
मग तुमचं नाव काय?
हा मॅनेजर आहे.
कुठे जाता?
एचआर कुठे? एचआर?
उद्या एक लेटर देणार तुमच्या मॅनेजरला, त्याच्याबद्दल एक बाईट देऊन टाका तुम्ही इकडे
नाही नाही, वरती जाऊन बाईट देऊया. मेन मॅनेजर केबिन
सगळ्यांना सगळ्यांना.
एचआर कडे येऊन भेटूया. एचआर आहे तिकडे बसलेला असेल.
नाही बोल सकते आहेत काय?
नाही, एचआर आता नसते.
ए इकडे रे, इकडे रे तू. ए, हा रुमाल काढ, रुमाल काढ. असं. चालू आहे. आज वर्सोवा डीमार्ट इथे हा तरुण मराठी बोलल्यावरून यांची बाचाबाची झाली. मी मराठीत बोलणार नाही असं यावेळी व्यक्तीने जेव्हा सांगितलं, त्यावेळेला यांचे मॅनेजर आले. त्या मॅनेजरने अरेरावीमध्ये मला मराठी येत नाही, मी हिंदीमध्येच बोलणार, तुला जे काय करायचं करून घे, अशा भाषेत, अर्वाच्य भाषेत त्याला शिवीगाळ केली आणि मराठीचा अपमान केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे या सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांतर्फे लगेच याचा माज उतरवण्यात आला. आज याला आम्ही समज दिलेली आहे मनसेतर्फे. पुन्हा असा प्रकार घडला तर यांचा पुन्हा माज उतरवला जाईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
कल हमको लिख के चाहिए, लिखित में चाहिए कि वो मराठी का अपमान नहीं होगा इसमें, नहीं तो डीमार्ट को ताला लगाएंगे, डीमार्ट को ताला लगाएंगे.
या या, इकडे आपण पण या.
तुम्ही मराठी आहेत ना?
अरे, असे लोकांना ठेवता का? हा? तुम्ही मराठी तुम्ही मराठी नाही का?
बघितलं,
हा?
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात मराठी बोलण्यास नकार देणारे अनेक परप्रांतीयांच्या घटना चांगल्याच वाढत आहेत. अशाच एका परप्रांतीयाने डीमार्टमध्ये मराठी बोलण्यास नकार दिल्याने संतप्त मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला आपल्या पद्धतीने समजवले आणि मनसेच्या कार्यकर्त्यांसमोर त्याने मराठी माणसांची आणि मराठी भाषेची माफी मागितली. मात्र महाराष्ट्रात राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, याने मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन देखील अद्याप मराठी भाषेबाबत किंवा मराठी बोलण्यासाठी अनेक ठिकाणी परप्रांतीय लोकांकडून विरोध केला जातोय. यासाठी सरकारने कडक असा कायदा केला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी करण्यात आली पाहिजे.